हा, या बबन्या, ए बबन्या.
कशाला बोंबलतो रे माकड तोंड्या?
मावशे, हे आपल्या डॉक्टरीन बाई. मला म्हटलं बबन्याला भेटायचं तेव्हा घेऊन आलो यांना.
ये ये पोरी, ये ये. काय परिवारी दिसती.
बरं येऊ का मावशी?
मग काय राहायला आलास का इकडं? हा,
चला मॅडम.
थांबा, मी बबन्यासनी बोलवते. बबन्या, ए बबन्या, अरे बघ तरी कोण आलाय.
कोण आलं? शकल शकल
डॉक्टरीन बाई आहेत.
नमस्कार, मला माझ्या सरकारी दवाखान्याची क्वार्टर दाखवून द्याल प्लीज?
क्वार्टर पाहिजे इकडे समोर चला ना.
येडा येते का बाळ?
तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी 5 मिनिटात आलो.
He is waiting. नाही, you waiting.
आणि गावाच्या शाळेची काय परिस्थिती आहे?
गावच्या शाळेची इमारत म्हणजे गावच्या शाळेची इमारत झक्कास आहे, पण पोरण मास्तर दोघं बी टुकार आहेत.
म्हणजे
म्हणजे काय तुम्हाला सांगतो तुम्हाला, म्हणजे शाळा जरी सुरू झाली तरी यप्पा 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 लेकरं बघा कशी फिरत्यात बघा, अरे काट्यानो यप्पा कशी गुरावानी फिरत्यात. चला तिकडे, शाळा तिकडे. तुम्हाला सांगतो एक तास झाला, एक तास, चला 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 चला, एक तास झाला शाळा सुरू होऊन, पण पोरं बघा कशी गुरावानी फिरत्यात. बघा तुम्हीच बघा. असं जर झालं तर भारत देशात कसं काय होणार मला सांगा ना तुम्ही.
बाबन्या, ही नवीन आहे का?
हा नाही नाही, पृथ्वीवर जुनीच आहे, गावात नवीन आहे.
असं
तुम्हाला काय करायचं, तुम्ही तुमचं काम करा ना. सांबार चौकशा करत्यात. चला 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 मॅडम, 2-4 माणसं टुकार आहेत.
आणि गावाच्या शाळेतला स्टाफ कसा आहे?
शाळेच्या इमारतीची परिस्थिती चांगली आहे, पण शाळेतल्या पोरांची मास्तरची परिस्थिती लय बिकट आहे. <laughs> म्हणजे कसं म्हणजे तुम्हाला सांगतो मॅडम, आता तुम्ही पाहत असाल गाव, तर तुम्हाला असं वाटत असेल की ते अस्वच्छ गाव आहे, पण अस्वच्छ गाव हे नाहीये बरं का.
म्हणजे
अरे या तर बघा रे कोण आलं. काय म्हणावं या बाईला? अगं जनाची नाही तर मनाची तरी.
कोणाची म्हणाली?
कुणाची नाही, जनाची म्हणाली म्या.
जनाची? कोणत्या जना शिंद्याची पोरगी आहे का?
अगं भैरव भजन, अगं जनाची नाही, कुणाचं ते माहित नाही.
अग काय म्हणावं का या शहरातल्या पोरींना?
कुठनं आली माहित नाही.
मेली कुठली
अगं पण असेल ग कोणती
माहित नाही कोण आहे.
आणि तो बबन्या तो काय करतो तिच्या बरोबर?
मग काय
तुम्हाला सांगतो मॅडम, आजपर्यंत गावच्या दवाखान्यामध्ये एवढे डॉक्टर आले आणि गेले, पण तुम्हाला सांगतो आजपर्यंत एकही पेशंट दवाखान्यात आला काय आजूबाजूला पण नाही फिरकला.
मग?
<laughs> हा
अच्छा, बरं, या गावातील लोकांचा स्वभाव कसा आहे?
गा हे पिंट्या, चड्डी घाल ना, मुंबई दिसू लागली तर चड्डी घाल ना पटकन. तर गावच्या लोकांचा स्वभाव तुम्हाला सांगतो इतका छान आहे. आता कसं शिक्षण नसल्यामुळे कसं काही काही लोक वायफळ गोष्टी करत असतात, दोन चार टुकार लोक पण आहेत, पण तशी गावची माणसं फार झकास आहेत, फार चांगली आहे. तुम्हाला सांगतो मॅडम, आता हे आहेत ना हे दोघं वाखरवाले, इतकी छान माणसं तुम्हाला सांगतो. काही माणसं चांगली, काही माणसं डॅबी.
ए बघ्या, मी काय म्हणतो, काहीतरी ना आपण बिझनेस करा. मुंबई विकायची.
काय मित्रांनो,
काय म्हणतो चिमण्या, कवा आला मुंबईवरून?
अरे मुंबईवरून कालच आलोय.
असं आमचं एकदम जाक.
कसं काय चाललं तुमचं? बरं तुम्हाला सांगतो मुंबईची सफर काय मित्रांनो, अरे काय सुपर मुंबई, तिथं कोणाची टाप रे.
काय म्हणतो बा?
अरे तू सीएसटी पाहिलीस का?
नाही बाबा.
तू काय पाहता सीएसटी, घरातच बसणार तू. अरे गेट ऑफ इंडिया तरी पाहिलंस का?
नाही रे बाबा, ते बी नाही पाहिलं.
गेट ऑफ इंडिया पण नाही पाहिलं का?
नाही.
तुम्ही घरातली लोक, तुम्ही काय पाहणार? बरं हाजी आली तरी पाहिलं.
ए बाबा, मी बोलतो तू ऐक.
हा.
बाबूराव माहिती का तुला?
बाबूराव कोण बाबूराव?
अरे हा घरात राहील तेव्हा त्याला माहित पडेल ना.
तुझ्या बायकोला विचार.
ए बायकोचं नाव नाही घ्यायचं.
बाबूरावचं.
काय सामान आलंय रे.
काय बोलतोय?
या मॅडम, पाहिलं मॅडम तुम्ही कसे रिकाम तिकडे पोट्टे तिकडे बसलेले पत्ते कुठं, वडिलांच्या खिशातले पैसे घ्यायचे आणि पत्ते कुठं बसायचे, एवढेच धंदे यांचे.
हो ना.
पण तुम्ही अजिबात घाबरू नका. हा आपण बबनराव इकडं हा इकडं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> बरं ही तुमची क्वार्टर. क्वार्टर म्हणजे राहण्याची जागा, तशी छोटी आहे पण सुंदर आहे. आणि ही चावी घ्या.
Thanks Baban.
हा, आणि ही बॅग तुमची.
ठीक आहे, तुम्ही या आता.
<laughs> आलो ना.
<laughs> बबन, अरे बाबा, ये म्हणजे जा.
हे का आलो? जाऊ?
हो.
<laughs> खरंच जाऊ?
नाही नको, बस ना इथे.
<laughs> नाही नाही नाही, जातो जातो. तुम्ही थकले असाल एवढ्या प्रवासाने, जातो जातो. हा <laughs>
अरे हा काय वेळेपणा आहे, तू इथेच थांबलाय, जा ना.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव स्नेहा.
<laughs> स्नेहा, मस्त नाव आहे, बेस्ट. <laughs> आई वडिलांनी ठेवलं असेल ना? आता आई वडिलांशिवाय कोण ठेवणार मला नाव, पण मस्त नाव आहे स्नेहा. <laughs> स्नेहा स्नेहा. बरं तुम्हाला काही लागलं लागलं म्हणजे असं अंगाला लागलं तर नाही, काही हवं असेल तर मला सांगा, लगेच तुम्हाला आणून देतो. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी 24 तास नसतं, 2 टायमाला येतं. आता आला असेल तर लगेच भरून घ्या. हा? <laughs>
ये आता.
आलो ना. अरे काय मस्त असतो तुम्ही मॅडम.
बबन जा, जा आता.
जाऊ जातो. मस्त असतो तुम्ही.
अरे येड्यानो, इथं काय करताय? अरे समजे गेले तिकडे डॉक्टर इकडे रोगी म्हणून आपण पण जाऊया. चला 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 चला.
भारी साऱ्यांची घाई.
आबा बाबा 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 बाबा, गावातल्या सगळ्या माणसांना आज आजार झाला का काय? दाताचा आजार झाला मग दात कशाला काढताय?
नाही.
अरे देवळात कधी रांग लावली होती का एवढी? मारे डॉक्टर आले की सगळे आपले मुंगळ्यासारखे आले. चला.
अरे देवा, अरे बाबा, अरे देवा, अरे बाबा,
वर जायची वेळ आली तरी डॉक्टरकडे येते.
अरे देवा, अरे देवा. डॉक्टरीन बाई, लय जाम झाले बघा.
हां बोला, काय झालं? हं?
वाईस गरीबाकडे जरा लक्ष घाला, नाही तर मरून जायचो.
हां बोला ना, काय झालंय? अहो काय त्रास आहे सांगा मला.
बघा तर खरं.
हं? एक मिनिट. श्वास घ्या. नाही, तोंड बंद करून खोल श्वास घ्या.
अहो डॉक्टरीन बाई, म्या धावणी काय आणि तुम्ही पाहुणी काय, शेवटी गत एकच झाली बघा.
हं? अच्छा अच्छा,
नाजूक ठिकाणी बँड झाला या, वाईंदळी त्रास होतो या.
ओके.
मॅडम, तुम्ही जर म्हणत असाल ना तर याच्या अवघड जागेत सकट याचा गळू कापतो.
हं? हं?
सार गाव तिच्या मागे ती एकच अनार, सार गाव तिच्या मागे ती एकच अनार, खोटे खोटे झाले आहे सारेच बीमार.
ए चला बाबा, चला चला, हा चला, हा चला चला चला.
मॅडम बाबा
काय झालं काय? ओय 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 ओय, माझ्या श्वान्या ते काय झालं काय? काय झालं काय झालं काय?
बब्बन मला खाल्ल्यावर भूक लागत नाही आणि झोपल्यावर झोप येत नाही.
हा, अरे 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 अरे, फार मोठा आजार झाला तुला गाड्या. एक काम कर, तू मॅडम कडे जाऊच नको, मी तुला औषध देतो.
मग
2 गोळ्या देतो, एक झोपल्यानंतर घ्यायची आणि एक उठण्यापूर्वी घ्यायची.
म्हणजे स्वप्नात
मग हाय तशी जबरदस्त गोळी. या बाग 2 गोळ्या, एक झोपल्यानंतर घ्यायची, एक उठण्यापूर्वी घ्यायची.
बबन ज्याचं जळत त्यालाच कळत.
हा, आता जास्त वेळ उभा राहशील तर काडी पेटी आणून जाईन तुला.
हा जातो जातो.
चल चला.
डॉक्टरीनबाईकडे जायचंय, डॉक्टरीनबाईकडे.
काय झालं काय झालं काय?
गळू झालाय गळू, आता मात्र जगत नाही र, जगत नाही.
आबा बाबा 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 बाबा, असं तुला पण म्हाताऱ्या गळू झाला वय? मग डॉक्टरांबाईला भेटायला कशाला जायचं?
हो हो, अहो त्यांचा नुसता हात जरी फिरला ना तरी बरा होईन.
हा, अरे वा वा वा. एकदा माग एका म्हाताऱ्याच्या हाताला असाच गळू झाला होता, त्याचा हातच कापावा लागला होता. हा, जा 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 ना जा ना.
नाही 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 नाही
गळू झाला म्हणे, गळू झाला. जायचं गळ कुठं आले सगळे.
सार गाव तिच्या मागे ती एकच अनार, खोटे खोटे झाले आहे सारेच बीमार.
लवकर चला.
साऱ्यांनीच गाठले आहे तिचेच दार, साऱ्यांनीच गाठले आहे तिचे.
चला. अरे देवा, अरे देवा, आता काय खरं नाही रे बाबा.
काय झालं काय?
अरे मी काय सांगू नये, तू काय ऐकू नये.
हां, नेमकं काय होतंय ते सांगाल का?
माझ्या का नाही इथं पोटात दुखतंय मॅडम.
अरे मग काय होतंय सांग ना जखमारीच्या.
बबन, तू गप्पा बैसा.
मला का नाही लय उंदळतंय आणि सारख्या चक्रा बी येत आहेत.
अच्छा,
मॅडम बहुतेक याला दिवस गेले असतील. Sorry sorry sorry.
हां, आणि काय होतंय?
आणखी का नाही लय झोप येते या.
अच्छा,
अरे मग आंबट चंबट खात जाऊ नका ना, त्याच्यामुळे उलट्या होत असतील एसिडिटी मुळे.
मटणाच्या फोडणीचा वास बी लय येतो.
अरे बाबा बाबा बाबा, मटणाचा वास येतोय तुला? हा आजार झाला वय? तुझ्या अख्ख्या खानदानाला भंडारा लावला. अरे चाल चाल. अरे तुझ्या ए काय बान्यानो, चला केस पेपर बंद झाला, चला निघा. ए बघत काय धोताड्या, अवचित उठलं आणि खाजवीत सुटला. जिथं बाई तिथं गाई. मॅडमची जेवायची वेळ झाली, अजिबात यायचं नाही आता. मॅडम जेवायला चला. हस मॅडम, हे आमच्या गावचं ग्राउंड. ए सोन्या मोन्या, काय विटी दांडू खेळता का रे? मला काय सांगता खेळा मॅडम आहे ना, मला सांगतात खेळायला. मॅडम तुम्ही खेळा ना.
मी खेळू?
जा जा जा.
पण कसं?
ए दांडू दे, दांडू दे, दांडू दे, दांडू विटीत घाला, घाला विटीत.
ओके, हां,
हा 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 बोला.
ओके, ठीक आहे,
1 2 साडे माडे 3. फुटका निघाला. अण्णा दे ना. तुम्हाला कोणता येत नाही मॅडम, नीट कोला कोला.
मी खेळते आता.
हा 1 2 3.